नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र अंभोरा इथं पाच नद्यांच्या संगम स्थानावर बनलेल्या अत्याधुनिक केबल स्टेड पुलाचं लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. एकशे सदुसष्ट कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या सातशे पाच मीटर लांबीच्या या पुलामुळे केवळ विदर्भातीलच नव्हे तर विदेशी पर्यटक सुद्धा आकर्षित होतील, असं गडकरी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. पुलाच्या मध्यवर्ती चाळीस मीटर उंचीवर दर्शक गॅलरी निर्माण करण्यात आली असून या गॅलरीच्या सभोवताली काचा लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे गोसेखुर्द धरणाचं बॅकवॉटर तसंच नदीपात्रातील पाण्याचं दृश्य पाहता येणार आहे. दीडशे लोकांची आसन व्यवस्था या गॅलरीत करण्यात आली आहे. भविष्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं इथं लाईट अँड साऊंड शोचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती गडकरींनी यावेळी दिली.
याला अतिशय सुंदर लाईटची रोषणाई केली आहे. ते जे खांबावर लाईट लावले आहे तेही ऐतिहासिक आहे. बारीक सारीक रात्रीच्या वेळी खरं म्हणजे हा ब्रिज बघण्यामध्ये आनंद आहे. याच ठिकाणी आपण जसा तेलंगखेडीला फुटाळा तलावात लाईट अँड साऊंड शो केला होता, तसा शो इथे करायला त्याचं काम सुरुवात झालं. पाण्याची लेवल जास्त असल्यामुळे ते करण्यामध्ये अडचण आल्या, थोडी लेवल कमी झाली की तो भव्य ऑडिटोरियम ज्यात बसून स्क्रीनवर आपल्याला हा बघता येईल, त्याच्यामध्ये भगवान गौतम बुद्ध आणि भगवान शंकर यांचं सुंदर स्क्रिप्ट तयार केलेला आहे रेवती नावाच्या तामिळ, तेलुगू आणि कन्नड क्षेत्रातल्या अभिनेत्रीने. आणि याचं संगीत वगैरे फार चांगला आहे. ए आर रहमानमुळे सगळ्यांची मदत घेतली आहे आणि लवकरच त्याचंही लॉन्चिंग होईल आणि ते बघण्याकरता देशातून नाही तर देशाच्या बाहेरून लोक येतील, एवढं चांगलं ते होणार आहे.
हा पूल केवळ वाहतुकीच्या दृष्टीनं निर्माण करण्यात आला नसून पर्यटनाच्या दृष्टीनं या पुलाचं बांधकाम करण्यात आलं आहे. केबल स्टेड पुलामुळे भविष्यात या ठिकाणी जलपर्यटन मोठ्या प्रमाणात होऊ शकेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. विदर्भात येणारे विदेशी पर्यटक केवळ वनपर्यटनासाठी येतात, मात्र या पुलामुळे येथे विदेशी पर्यटक जलपर्यटनासाठी सुद्धा येतील, असं फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
विविंग गॅलरी हा जो कॉन्सेप्ट या ठिकाणी आहे, तिथे रेस्टॉरंट आहे, त्याला लिफ्ट आहे. पर्यटनाला चालना मिळण्याकरता एक प्रचंड मोठी व्यवस्था ही या ठिकाणी खऱ्या म्हणजे करण्यात आलेली आहे. आणि निश्चितपणे आपण जर विचार केला तर जगामध्ये सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारा उद्योग जर कुठला असेल तर तो पर्यटनाचा उद्योग आहे. या क्षेत्रामध्ये जिथे इतकं सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे, जिथे पाच नद्या एकत्रित येणारा संगम आहे, या ठिकाणी पर्यटनाचं मोठं सर्किट तयार व्हावं आणि त्या दृष्टीने आपण एक अतिशय चांगला आराखडा तयार केला. पण चित्रपटसृष्टीच्या लोकांना जर हा ब्रिज मिळाला तर इथे येऊन सिनेमाचं शूटिंग देखील होऊ शकेल. इतका सुंदर ब्रिज हा माननीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी खरं म्हणजे तयार झालेला आहे.